तुम्हालाही कोकणातील अस्सल गावचं जीवन अनुभवायचं आहे का? मातीच्या घरात राहणं, आजीच्या हातच्या चविष्ट जेवणावर मनसोक्त ताव मारणं, नदीवर पोहायला जाणं, हे सगळं जर तुम्ही मिस करत असाल तर ही रील आत्ताच सेव्ह करा. मी आलोय कुडाळमधील पांग्रड गावात असलेल्या NANICHO WADO AGRO TOURISM मध्ये. इथे पोचताच संध्याकाळ झालेली असल्यामुळे फ्रेश होऊन आम्ही लगेच गावात फेरफटका मारायला गेलो. Smitesh कडून इथल्या परिसरातील बऱ्याच इंटरेस्टिंग गोष्टी जाणून घेतल्या. लहानपणीच्या आठवणी ताज्या व्हाव्या म्हणून रात्री अंगणात मच्छरांसाठी धुमी पेटवली. त्यानंतर नानीच्या हातचं चविष्ट जेवण जेवलो आणि मस्त लाकडी खाटीवर झोपून गेलो. सकाळी आम्हाला जाग आली मस्त कोंबड्याची बाग ऐकून. नानीने केलेला कोरा चहा पिऊन समोरच असलेल्या शेतामध्ये निवांत फेरफटका मारला आणि नंतर Nani चुलीवर नाश्ता बनवत असताना तिच्याशी गप्पा मारायला जाऊन बसलो. मी स्वतःच्या हाताने एक भाकरी सुद्धा बनवली. कोऱ्या चहा आणि चटणी सोबत भाकरी खायची मजा काही औरच. दुपारी गेलो नदीकाठी निवांत पोहायला. या नदीच्या पाण्यातला गारवा सुखावणारा होता. पोहून झाल्यावर मस्त घरी आलो आणि अंगणात बसून कैरी आणि पेरूचा आस्वाद घेतला. दुपारी चक्क नानीसोबत गप्पा मारत मारत गावरान जेवणावर ताव मारला. इथल्या प्रत्येक गोष्टी जवळून पाहताना आणि नानीसोबत एक एक क्षण जगताना मला अक्षरशः माझ्या लहानपणीची गावाकडची लाईफ डोळ्यांसमोर उभी राहिली. तुम्हाला आणि तुमच्या फॅमिलीलाही रोजच्या धावपळीपासून दूर एक शांत गावाकडचं जीवन आणि मातीच्या घरातील मायेची ऊब अनुभवायचे असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि लोकेशन आणि इथल्या डिटेल्ससाठी कमेंट करा नानीचो वाडो.